Solapur च्या सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक आले होते. बाराबंदी वेशातील भक्तगण, सात नंदीध्वज, बँजो, सनई चौघडे, पालखी अशी मिरवणूक यामुळे हा सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा होता. सत्यम सत्यम दिड्डम दिड्डमचा जयघोष करीत सिद्धेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत सोमवारी दुपारी 12:30 वाजता सिद्धेश्वर मंदिरासमोरील संमती कट्ट्यावर सिद्धेश्वरांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला. हा सोहळा पाहण्यासाठी आंध्र, कर्नाटक आदी राज्यांसह Solapur शहर जिल्ह्यातील लाखो भाविक उपस्थित होते. नंदीध्वजाच्या स्वागतासाठी संस्कार भारतीच्या सुमारे 400 ते 500 कार्यकर्त्यांनी या मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्याच्या पायघड्या घातल्या होत्या. दत्त चौकात विविध सामाजिक संदेश आणि विविध राज्यांच्या रांगोळ्या रेखाटल्यानं या रांगोळीनं अनेकांचे लक्ष वेधले. Shivsena आणि भाजपा यांच्यात पतीपत्नीचं नाही तर प्रियकर प्रेयसीचं भांडण आहे अशी खोचक टीका भारिपचे नेते Prakash Aambedkar यांनी केली आहे. नाशिकमध्ये बहुजन वंचित आघाडीची सभा पार पडली त्यावेळी त्यांनी Shivsena आणि भाजपावर निशाणा साधला आहे. पंतप्रधान Narendra Modi 15 जानेवारी रोजी ओडिसामधील बालागीर जिल्ह्याला भेट देणार आहेत. मात्र मोदींच्या या भेटीसाठी चक्क 1000 झाडांचा बळी द्यावा लागल्याची माहिती समोर आली आहे. पंतप्रधानांचे हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाचे हेलिपॅड बनवण्याच्या उद्देशानं 1000 झाडे कापण्यात आली आहेत. भाजपासोबत 50% पापात सहभागी असलेली Shivsena आम्ही नाही त्यातले अशी भूमिका घेऊन विरोधी पक्षाचे विचार मांडत आहे अशी जोरदार टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भिवंडी येथील जाहीर सभेत केली. लोकलचे खडखडणारे रूळ, मुंबई महानगरातील प्रचंड गर्दी, त्याचबरोबरीनं येणारे प्रश्न आणि मनातला कोलाहल, डोंबिवली रिटर्न, जे जातं तेच परत येतं या चित्रपटाच्या टीजरमधून हे सगळं वेगवान आणि लक्षवेधी पद्धतीनं मांडण्यात आलं आहे. स्वाभाविकच या चित्रपटाची उत्सुकता आता आणखीनच वाढली आहे. नुकताच या चित्रपटाचा टीजर सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आला. हवेत असलेल्या या सरकारला जमिनीवर आणण्याचे काम तुम्हा आम्हाला करायचे आहे, त्यासाठी सज्ज व्हा असं आवाहन माजी उपमुख्यमंत्री आमदार छगन भुजबळ यांनी भिवंडी येथील जाहीर सभेत केला. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
RNA Events, Solapur Consumer Products Distributors Association आणि yes news Marathi आयोजित राज्यस्तरीय महिला महोत्सव भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक 26, 27, 28 व 29 जानेवारी 2019 रोजी. स्थळ संगमेश्वर कॉलेज मैदान, Solapur. वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. या महोत्सवात निबंध स्पर्धा, रांगोळी रेखाटन स्पर्धा, ब्रायडल मेकअप स्पर्धा, पाककला स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा, उखाणा स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, एकल व युगल नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नऊवारी पैठणी फॅशन शो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉल्स बुकिंग व पूर्व नोंदणीसाठी संपर्क राही होमकर 9922416307, विनोद अग्रवाल 9822099066. RNA events, 5 Rote complex, दक्षिण सदर बाजार, लष्कर, Solapur.